दवाखान्यात आम्हाला एवढा न्याय मिळवून द्या. आणि त्याला मिळत क्षेत्र दोन एकर ऊस कापून गेला, दोन एकर मका गेली.
मका गेली, ऊस गेला.
काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी, गरिबांनी?
हो हो ताई.
रोज लोकांचे कष्ट करतोय अहो आम्ही.
आम्हाला न्याय पाहिजे.
ताई, एक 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 एक
आम्हाला कपडा सुद्धा मिळाला आम्हाला.
आले एवढ्या लांब आले तर तेवढ्यासाठी म्हणून आले कशासाठी?
ऐकून घेते सर. त्यासाठी झाले, त्यासाठी
आपल्याला आपलं झालेलं नुकसान बघायला चालू आहे. आपलं नुकसान भरपाई आपण अं, पंचनामे झालेत. कुठे गेले काम कुठे?
मॅडम.
आम्हाला
हे आता दवा आता दवाखान्यात सलाईन लावून आणले त्यांना.
काळजी करू नका. काय झालं पंचनामा?
आमचं जेवढं पीक हे झाले का तेवढ्याच बी आम्हाला पाहिजे.
आम्ही पसा पसा पाणी दिलं अहो उन्हाळभर, रात्र दिवस कष्ट केलं. एकाकीत आम्ही मस्त दोन वाजेपर्यंत पाण्याला आम्हाला काही इलाज झाला नाही.
पण आमचा काहीच इलाजच झाला नाही इथं येऊन. हा,
पर परत दोन परत भरावा त्याच्यावर पाणी सोडलं, उलटलं.
पण आमचा इलाजच इलाजच झाला ना आमचा.
काय ताई, एवढ्या मोठ्या पावसात काय करणार?
आम्ही काय करावं?
ऐका ना,
पाण्याला काय करणार?
अं, साहेब, दुसरी अडचण अशी आहे की हा जो बंधारा आहे, हे दरवाजे जे आहेत त्याचे दरवाजेच
एकाकीत पाणी आलं, आमचा काही इलाज नाही. त्याचे दरवाजे काढले नाही, काढले
अजून तसेच आहेत,
काढले नाहीत,
दरवाजामुळे
काढलेलेच नाहीत
त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली.
जास्त झालं.
दरवाजे जर काढले असते इरिगेशन खात्याने तर पाटबंधारे खात्याने तर ती गेले असते.
पाटबंधारे. आणि हे पाटबंधारे विभाग जातो.
हे आणि हा नगर जिल्ह्याचा भाग आहे, नगर जिल्ह्याचा भाग आहे हा, म्हणजे पलीकडला
नाही नाही, हा नगरचा भाग आहे.
आपण
बाजूला दार जी टाकले
पली पलीकडे एक बंधारा आहे का?
आपण करमाळा.
हा बंधारा
नाही नाही नाही,
हा बंधारा नगर नगर आणि सोलापूर दोन्हीच्या
नदी पलीकडली साईड आहे का नगर जिल्ह्यात येते. जिल्हा कुठला बी असो, माणसं आपली. फक्त दार नीट सांगू दे. दार साहेब, दार आहेत ना, जर दार काढली असती तर ही वेळ आली नसती.
पाटबंधारे खातं उड पाटबंधारे खातं उडवडीत उत्तर देतं भाऊ. त्याच्यामध्ये काय होतं, त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही दारं काढून घ्या, तर ते म्हणतात तुम्ही टाकलेत. आणि त्यांचं काय काम आहे, त्यांना आपण ते निधी वगैरे घेतात ना सगळा, मग ते काहीच करत नाहीत.
टेंडरच निघतंय ना त्याचं.
त्याचा पाटबंधारे खातेवाले तिकडे पल्ली काढले. पण.
नगर जिल्ह्यात
चार एकराचं आणि मका ऊसाचं आणि मकाचं. हा
ते सगळं होऊन जाईल, काळजी करू नका. आपली जमीन पण वाहून गेली, त्याची पण आपण व्यवस्था करू.
हा हा हा
राहिलेल्या जमिनीचा विषय आहे आणि मग आपल्या पिकाचा आहे, दोन्ही विषय आहे, ते वेगवेगळे पंचनामे राहतील. एक आहे की पिकाचं नुकसान झालं तर पिकाचा पंचनामा केला, आणि जमीन खरडून गेली, वाहून गेलेली आहे, त्याचे वेगळे पंचनामे करा.
हा कर्ज हा.
त्या ठिकाणी त्यांचा वेगळी नुकसान भरपाई इकडे देता येणार.
हे आमचे हात जोडून साहेब विनंती एवढीच आहे की जे
विनंती आमची एवढीच विनंती.
जायचंय ना?
आपण जे अनुदान देतो म्हणजे नुकसान झाल्यानंतर ती न देता, कारण साहेब आता हा ऊस जर एक महिन्यानंतर कारखान्याला जाणार ऊस
नाही, उशीर झालाय ना,
जाणारच होता ना आम्हाला.
आणि ह्यांचं डबल नुकसान झालं ह्या शेतकऱ्यांचं साहेब.
अरे बाबू, नुकसान भरपाईचे काही निकष असतात. आपण म्हणतो त्याचं सगळं होत नाही, पण त्यात जास्तीत जास्त आपल्याला कशी मदत करता येईल ते करायचं आपण प्रयत्न.
आता भाऊ ह्याच्यात काय झालंय, अतिवृष्टीच्या ह्याच्यात आहे ना, करमाळा आणि अर्जुन नगर सर्कल नाही, हे येतं करमाळा सर्कलमध्ये, ह्याच्यामुळे इथं पुराचा निकष लावावा लागेल आणि पूर हा हा
पुराचाच निकष लागेल. आणि त्या दृष्टीने माणूस समजा जिथं पाऊस पडला तिथं ठीक आहे, जिथं नदीच्या पुराण वाहिलं तिथं वेगळा विषय आहे, तिथे वेगळे पंचनामे करा, तिथं वेगळी मदत करा.
पण आता सध्या आमचं तुटून गेला असताना
हा,
हा ते झालं.
हा ना.
तेवढं फक्त
हा.
दोन्ही पंचनामे वेगवेगळे करा. म्हणजे ज्याचं शे- पावसात नुकसान झालं तो विषय राहील, जे खरडूनच गेले म्हणजे वाहून गेले त्याचे वेगळा विषय, ते तेही वेगळे पंचनामे करून त्याला
चला.
साहेब, आमची कळकळीची अशी विनंती की आज पीक गेले, पीक अधिक जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे ह्याच्यातून.
नाही, दोन्ही दोन्ही वे
हा.
अरे बाबू, तेच सांगितलं की जमीन खरडून गेली म्हणजे वाहून गेली, जमीन वाहून
पुरं परसू दोन्ही सांगितले.
बघा भाऊ, अजून खांबी काढलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, इथून तिथून हे लागले,
गेली त्याचे वेगळे पंचनामे करतो आपण, त्यांना मग वेगळी मदत करू.
हा, ती ती वेगळं
आणि जिथे पिकं
ती वेगळं आहे, म्हणजे एम एस
होतं एम एस सी
वाहून गेले त्याला वेगळी मदत, दोघांना वेगवेगळी
ला ती बी करावं लागणार आहे ती.
स्थानिक निवेदन दिले की एम एस सी बी करणार.
मदत करावी.
होय ना, हे सगळंच आहे.
बांधार बांधाराचं काम होईल मग.
बंधाऱ्याचं होईल बाबू, बंधाऱ्याचं करायलाच लागेल ना, असं वाहून गेला सगळं.
आणि हे जे मोक पाईपलाईन सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात, सगळ्या मोटरा तुटून गेले आहेत, वाल तेल सगळे पाईपलाईन सगळ्या मोकळ्या पडलेले आहेत.
काय, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे काय मानवनिर्मित संकट नाही, हे पावसा पाऊस कोणाला सांगून थोडी नेतोय, हे नैसर्गिक संकट आहे.
नाही ना.
त्यावेळी आपल्याला काही गोष्टी असं होतात की त्याला आपल्याला काय आपल्या हातात मार्ग नसतो.
नाही नाही भाऊ, ह्याच्यात आहे ना ती दरवाजे काढले नाही, त्याच्यावरती कारवाई नाही ना, अजूनही काढलेलं नाही ते.
जेव्हा काय मानवनिर्मित होतात, तिथे दरवाजे काढले नाही, दरवाजे काढले काढायला जायची परिस्थिती आहे का बाबू आता? आता ते अगोदरच करायला पाहिजे.
असं पडत आहे ते,
अलीकडे या, ती ढासळतंय.
पडत आहे ते.
चला ताई, चला.
दरवाजे दाखवले राहिले.
तेवढं विनंतीने करा बरं का मामा.
हो हो, चला चला.
हा?
हा, आता नाही.
हा, मग मग आता ती राहिली ती माहिती आहे की त्यांना.